आता ही डाळीचं आहे, हरभऱ्याच्या चणा डाळ. एवढं बस.
काय काय केलं तुम्ही लोकांनी मला कळालंय. तुम्ही मला काही सांगत नाही, पण मला जो आहे
माहिती आहे तिथे.
मेनू काही आहे पुरी,
ना
स्पेशल आहे.
पालक पुरी.
पालक पुरी मस्त.
त्याच्यासोबत दही,
त्याच्यासोबत दही, वरण मुगाचं
दही, हा,
सपक.
सपक वरण, ही मुळ्याची शेंग, ही गाजराचं लोणचं, ककडी आणि चपाती.
शेंग, हा, ककडी.
आणि यातलं गाजराचं. हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज जेवणामध्ये खास असा स्पेशल आईच्या हातचा मेनू आहे आणि मेन म्हणजे रेग्युलरचं आमचं जे जेवण आहे ना तर ते तर आहे चपाती भाजी आपली, पण त्या व्यतिरिक्त आज डाळ घालताना तुरीची न घालता आपण मुगाची घातली आहे आणि त्यासोबतच काय असणार आहे ते पुढे तुम्हाला पाहायला मिळेलच. तर चला स्टे ट्यून, पाहत राहा पुढे. तर आज काहीतरी स्पेशल मेनू आहे आणि काहीतरी खास आहे ते पण आईच्या हातचं आहे म्हणून आज दाखवायचा घाट घातलाय. एरवी मी तर काही ना काही थोडंफार असतंच आणि रेग्युलरचं आपलं चपाती भाजी वरण भात असलं ना तेवढं काही दाखवावं असं तितकं वाटत नाही, पण वेगळं काही असल्यानंतर मग वाटतं की चला. आणि पालक ना स्वस्त झालेले, 5 रुपयाला पेंडी मिळाली त्या दिवशी आम्हाला, त्यामुळे मग मी चाकवत आणि पालक घेऊन आले होते.
होय. दोन पेंड्या.
हा, जरा स्वस्त मिळाले होते, त्यामुळे म्हटलं की प्रमाण जास्त आहे तर काय करावं, कारण गरगट्टा पालकाची भाजी एकदा सगळे भाकरीसोबत खातात, दुसऱ्यांदा जर बनवली तर नको नको वाटतं सगळ्यांना.
होय.
आणि त्यामुळे मग आई म्हटली की मी करते, त्याचं काहीतरी टेन्शन घेऊ नको. तर आई आज काय बनवते ते आता आईच तुम्हाला सांगेल.
ही मी बनवते पालक पुरी.
पालकपुरी, ओके. आणि ही रेसिपी आपल्या चॅनलवर आहे ऑलरेडी, आईने मला शिकवलेली आहे, तीच मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
हो.
आज खास आईकडनं शिका कशी आई बनवते बघूया.
आणि कशी
अर्थात पालकाच्या पुऱ्यात म्हणजे पालक तर आहेच.
पालक धुवून घेतला, निसून निवडून नीट आणि धुतला आणि मग ही मिक्सरमध्ये काढला.
हे बघा, इथं याच्यात काढलं तिनं.
ती पाणी सुद्धा मी ह्याच्यात घातलं नाही, त्याच्या अंगचंच पाणी टिंबायचं, दुसरं पाणीच टाकायचं नाही, त्याच्यामुळं टेस्टी लागते.
हा हा. तर या इथं साधारण एक पालकाची जुडी छोटीवाली असते ती घेतली आहे आणि छान निवडलेली होती, तर ती मिक्सरमधून पण काढली आहे. खरं ते मला दाखवायची होती प्रोसिजर, पण त्या अगोदरच आईने ते मिक्सरमधनं काढ.
आता ही पीठ घालते त्याच्यात, ही गव्हाचं आहे.
कशाचं आहे ते? गव्हाचं.
आता ही डाळीचं आहे, हरभऱ्याच्या चणा डाळ. एवढं बस. ज्वारीचं थोडंसं घालते.
तीळ, मीठ चवीपुरतं, ही तिखट चवीपुरतं, जिरे आणि लसूण मी त्या पालकाच्या पानात टाकलाय. हां.
म्हणजे आपण धपाट्याला जसं प्रमाण घेतोय ना तेवढं तसंच घ्यायचं, गहू, ज्वारी आणि डाळीचं पीठ.
तसं आहे, तसंच. डाळीचं. आता ही मीठ चवीपुरतं.
आणि इकडे बघा, ते ताईने सगळे इन्ग्रेडियंट्स घेतलेत ऑलरेडी, स्वच्छ व्यवस्थित सगळं.
होय. आता
तीळ वगैरे घालायचे, मीठ घालायचंय,
तिखट घालायचंय, जिरे घालायचे, ह्या काही जिरे.
आणि याच्यात पाणी घालायची तशी तर गरजच पडत नाही, पण जर लागलंच तर ज्याच्यामध्ये आपण पालक वाटलेला आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी इथं पाणी आहे, तर ते यूज करायचं जर गरज पडली तर, नाहीतर ऑलरेडी हेच पाणी.
पाणी घालायचं नाही गरज पडत. हां होय, तिथं आहे ठेवलं पाणी. होय, नाही तर एवढेवरच भागत आहे सुद्धा. थोडीशी हळद घालते
हां, आणि
आणि लसूण ना मी त्या पालकाच्या भाजीबरोबर त्या मिक्सरमध्ये वाटून घेतला असं.
वाटून घेतलं. हां, तुम्हाला हवं तर तुम्ही सेपरेट पण टाकू शकता.
होय होय, ज्याच्या त्याच्या आवडीने. बघा एवढीनं झालं की ह्याचा पीठ मुरड.
<laughs> जे धपाटे पण करता येतात आणि याच्या पुऱ्या पण बनवता येतात.
होय होय, पुऱ्या बी होत्यात होते,
ऑइली आवडत असेल तर पुऱ्या करा, नसेल आवडत तर धपाटे करा, दह्यासोबत पण छान लागतं.
नाही तर धपाटी. होय, दही धपाटी छान लागते.
दोन्ही पण छान होतात.
होय, बघ पडली का गरज पाण्याची.
आणि काही जण पालक पराठे पण म्हणू शकतात त्याला.
होय होय, ज्याच्या त्याच्या सुईनं.
जे आपल्या याच्यावरती मुलांना टिफिनला द्यायचं म्हणलं की ग्रीन कलरचं जरा वेगळं, हे असंच सेम बीटचं पण आपण बनवू शकतो, त्याच्या रेड कलरच्या पुऱ्या.
होय होय, लालसर होत असते. होय.
या इथं पीठ छानपैकी मळून घेतलं आहे. हवं तर 5 मिनिट तुम्ही रेस्ट करू देऊ शकता पिठाला आणि त्यानंतर मग त्याचा छान गोळा करून मस्तपैकी लाटून घ्यायचं आहे. आणि पुऱ्या बनवण्याची प्रत्येकीची पद्धत वेगळी आहे. काही जणी लहान उंडा घेऊन छोटी पुरी लाटतात आणि काही जणी त्याच ठिकाणी मोठी चपाती लाटून मग एका आकाराच्या सगळ्या पुऱ्या व्हाव्या यासाठी एखाद्या टोपणाने किंवा प्लेटनी त्या एकाच साईजमध्ये कट करून घेतात. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता ते सांगा. आणि आता इथं आई हे लाटून घेते आणि लोखंडाची कढई गॅसवरती तापायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये आता तेल टाकून घेऊ, कारण तेल पण तोपर्यंत छान तापेल. काही जणी तेल वाया जाऊ नये म्हणून अगोदर सगळ्या पुऱ्या बनवून घेतात आणि मग एकदाच तळायला घेतात. म्हणजे मी जसं म्हटलं की प्रत्येकीचं एक करण्याची पद्धत वेगळी असू शकते त्यानुसार. तर आता इथं छान लाटून
आता हे जी पालकाच्या कणिक टिंबली होती ना त्याची चपाती बनवली. आता या टोपणाने ह्याच्या पुऱ्या काढते छोट्या छोट्या.
स्टीलचा एक छोटासा डब्बा आहे ज्याच्यामध्ये कधीतरी स्त्रीला काही सॉस द्यायचा असेल, दही द्यायचं असेल तर ते स्कूलमध्ये आम्ही देतो. तर आकार खूप छोटा आहे त्याचा आणि त्या छोट्या साईजच्या असल्यास जरा आवडीने खातो म्हणून, म्हणजे अगदी पाणीपुरीच्या आकाराच्या केल्यासारख्या केल्यात. यापेक्षा मोठी साईज पण केली तर छानच होतात. आम्ही जास्त स्त्रीला मध्यवर्ती घेऊन मग गोष्टी बनवतो, म्हणजे जास्त तिखट भाजी बनवायची नाही किंवा मग पुऱ्या बनवल्या किंवा कुठलाही पदार्थ बनवला तर त्याच्या आकाराचा विचार जास्त का करतो की बाबा तो खाईल ह्या हिशोबाने. बाकी मुलं मोठी झाल्यानंतर सगळे पदार्थ खायला लागली ना मग काही एवढं वाटत नाही, त्यामुळे ते आकाराला बघून तरी अट्रॅक्ट होतात. काही मुलं कलर पाहून ते वाव म्हणून मग खायला घेतात, असं असतं. आणि काही मुलं सगळेच पदार्थ अगदी आवडीने खातात, फुडी असतात, तर त्या आया खरंच खूप लकी आहेत असं मी म्हणेन, कारण खूप कमी जणींच्या नशिबी अशी मुलं येतात आणि आईला सतत वाटत असतं की आज लेकरांनी हे खाल्लंच नाही, ते खाल्लंच नाही, त्यामुळे मग कसं का होईना ते त्याच्या पोटात जावं यासाठी आपले हे उपद्व्याप चालू असतात.
बाकीच्या मी करून घेते सगळ्या.
काल काय काय केलं तुम्ही लोकांनी मला कळालंय. तुम्ही मला काही सांगत नाही, पण मला श्रीने सांगितलं की मा काल आम्ही आईस्क्रीम खाल्लं म्हणून.
माहिती आहे तिथे.
का म्हणते त्याच्या आरोग्यासाठी आणि का बरं तुम्ही?
अरे काय झालं माहितीये का, इथून गेलो काय म्हणलं खूप कसं तरी गरम होतं, म्हणलं काहीतरी थंड प्लीज द्या आजचा दिवस, कारण मला ना हीट खूप जास्त झाली म्हणला. ऐक की त्याच्या शब्दात तुला सांगतो. मग म्हणलं आता काय करा बाबा, थंड पाणी देऊ का? मला नाही म्हणला, काहीतरी द्या म्हणला थंड. म्हणलं ताक वगैरे देऊ का? नाही म्हणला, मला आजचा दिवस आईस्क्रीम द्या म्हणला, कारण लय ऐकतच नव्हता ग. म्हणलं आजचा दिवस द्या म्हणलं, एवढे दिवस मागितले का म्हणला, आणि मला सर्दी नाही काय नाही, आता काय नाही, मी काळजी घ्यायला लागलो म्हणतोय का तो.
हा
मग म्हणलं लय दिवसांनी झालं म्हणलं, आणि तब्येत चांगली त्याची. मग म्हणलं थोडं दिलं आणि एकच घेतलं आईस्क्रीम.
हा आणि
आणि नाही हे बघ, मी 75% आईस्क्रीम मीच खाल्लं, 25% त्याला दिलं का, कारण ते कसं लेट पण होत होता आणि त्याला काही जास्त हानी बी होऊ नये, समाधान व्हावं म्हणून 25% त्याला खाऊ दिलं.
आणि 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 आईला सांगू नको असं कोण सांगितलं?
मी म्हणलं श्री इकडे ये रे पिल्लू, इकडे ये.
मग आता त्याला कसं म्हणलात, आता त्याला कसं म्हणलात की सांगितलंस का?
नाही त्यानं जे आम्ही खाल्लं ते सांगितलं, पण मी म्हणलं नाही त्याला सांगू नकोस म्हणून, असं नाही म्हणलं मी, जे आहे ते आहे.
मग त्यानं कस, मग मला कसं म्हणलात की आता सांगितलं का तुला म्हणून?
अरे श्री, अगं मी म्हणलं की बाबा आईस्क्रीम सांगायची गरज नव्हती ना, पण <laughs> कशाला सांगायचं, सांगितली त्यांना. ती काय लपून ठेवत ना. काय काय असतं माहिती का, बऱ्याच वेळा मी म्हणजे असं जर कधी दिलंच एक 15 दिवसांनी वगैरे चॉकलेट दिलं ना, तर असं काही सांगत नाही, पण माझ्या विरोधात मी जर त्याला कावलेला असेल तर 100% मामा तुला माहितीये का त्या दिवशी पप्पांनी असं केलं तर मला मी नको बोलत होतो तरी चॉकलेट दिलं, तर असं बोलतोय. मला काय हौस आहे का नको म्हणत असताना दिलं. आता आईस्क्रीम मी स्वतःहून देईन का त्याला?
काय माहित.
थांब एक मिनिट, त्याला बोलवतो. इकडे ये श्री. श्री आईस्क्रीम बाळा कोणी खाल्लं? आणि मी दोघांनी खाल्लं का नाही? आणि मला सांग, कुणी मागितलं होतं आईस्क्रीम?
सर्दी कुणाला झाली?
<laughs> मग बा मी तुला म्हणलं मम्मीला सांगू नकोस.
सर्दी कुणाला झाली? नाही.
बघ.
तुमचं ठरतंय ना अंतस्त तसं ना. मे मध्ये द्या की त्याला किती द्यायचे ते. एप्रिल मे मध्ये मी नाही म्हणलं का?
बर बर, चला आता भांडा फोडत होते.
आम्हाला कवा बी खाऊ वाटते म्हणा. त्यामध्ये ताक मस्त, त्यानंतर इथं काकडी, लिंबू,
मिठाचं तेवढं आणावं लागते.
गाजराचं लोणचं.
हां, गाजराचं लोणचं.
झटपट लोणचं.
तर या इथं सगळ्यांच्या आवडीचे सगळंच घेतलंय. म्हणजे लिंबू तर सगळ्यांना लागतोच, पण कांदा यांना वैयक्तिक खूप जास्त आवडतो. त्यानंतर ताकसुद्धा तेवढंच आवडीने ते खातात. आणि इथंही मुळ्याची शेंग आहे आणि
हं. सोमवार सोडाया हवाच लागतो.
त्याची शेंग आहे.
हं, मुळे.
आपला पांढरा मुळा असतो त्याची शेंग, त्याला शेंग.
होय होय. आणि त्याचा ही गाजरावणी कसं बुड कापता का शेंडा आणि बुड डोबलं त्याला शेंगा येतात आता.
हा हा, त्याची शेंग आहे का?
होय, त्याची शेंग आहे.
होय. आणि आईने थोडीशी सरबरीत बनवली आहे.
हं, उगा थोडीच म्हणलं तुम्हाला आवडती का नाही?
आणि हे गाजराचं लोणचं लांबजण स्पेशल.
हो,
मला आवडती शेंग ती.
इकडं डाळ सपकवाली केली आहे मुगाची, साल वगैरे ठेवून केली.
वरण मुगाचं. घरची डाळ आहे.
आणि पुऱ्या.
हे मस्त असं ताक बनवलंय, मसाला ताक.
आमच्या त्यांना दही, ताक, कढी हे पदार्थ कितीदाही दिले, daily दिले तरीही ते अजिबात कंटाळत नाहीत. कुणाकुणाला ताक आवडतं ते सांगा कमेंट बॉक्समध्ये.
बघा आता हे जेवण मेनू काही आहे.
जो आहे ना,
पुरी, पालक पुरी.
स्पेशल आहे.
हं.
पालक पुरी मस्त,
त्याच्यासोबत दही
त्याच्यासोबत दही, वरण मुगाचं
दही, हा
सपक.
सपक वरण, ही मुळ्याची शेंग, हे गाजराचं लोणचं, ककडी आणि चपाती.
शेंग, हा ककडी.
आणि यातलं गाजराचं लोणचं कसं बनवायचं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करा, आई तुम्हाला दाखवेल किंवा
हो
हो
ह्यांना पण माहिती आहे तसं.
हो.
हो.
तर बऱ्याचदा काय होतंय की लहान मुलं आहेत ना, शक्यतो म्हणजे पालेभाज्या खात नाहीत किंवा मग त्यांना नको नको हा असं होतंय.
पालकाची भाजी तर खातच नाही ती. हो, त्याच्यासाठी ह्या पद्धतीनं त्यांच्या पोटात जावं ही उद्देश आहे,
मग अशा पद्धतीनं
<laughs>
दुसरं काही नाही.
आई वेगवेगळे एक्सपेरिमेंट करत असते नेहमी.
आणि पालकाची पुरी आता मेथीच्या एक त्याला घालायच्या बघ.
आणि आपल्या दारामध्ये शेवगा, त्याच्या पण पानाच्या आई अशा पुऱ्या बनवतात.
होय, पालाच्या त्या पाला घ्यायचा आणि ती घालायचा कणकीत.
तर अस्सल गावरान रेसिपी आम्हाला आईमुळे खायला मिळतात, त्यामुळे तुम्ही पण ट्राय करून बघा, नक्की सर्वांना आवडेल.
हो. आणि
आणि ज्यांना तेलकट आवडत नाही ते ह्याच पिठाचे धपाटे पण बनवतात.
हो, धपाटे बी छान होते तर.
<laughs>
या आता मग.
या जेवायला.
या जेवायला मस्त.
हा.
हे जे गाजराचं स्पेशल आहे ना लोणचं, हे झटपट आहे, आईने बनवलेलं आहे. म्हणजे ह्याच्यात आणि विशेषतः बघायला गावठी हळद वापरा, त्याच्यामुळे जे हळदीचा जो स्मेल येतो ना तो खूप छान असतो. आणि जस्ट 5 मिनिटामध्ये हे लोणचं तयार होतं.
आणि इन्स्टंट खायचं असेल तर बरं बरं पडतं, 3 दिवस तरी जाते ते.
पौष्टिक पण आहे. हां हां, आणि विशेषतः ह्याच्या हळदीचा जो स्मेल आहे ना, वा लाजवाब असतो. त्यामुळे नक्की ट्राय करा, खूप छान झाले.
पालक पुरी सांगा ना, दह्यात डीप करून सांगा.
पालक पुरी पण खूप छान झाली आहे,
तिथं बस खाली मग.
खायला पण मस्त वाटतं एकदम.
श्रीचा आपण गॅदरिंगसाठी जो ड्रेस आणलेला ना तर ते वापस पण करायचं आहे. खूप लांब आहे खरं तर ते ड्रेपरीचं शॉप, त्यासाठीचा बो वगैरे हे अशा छोट्या गोष्टी बऱ्याचदा विसरतात आणि परत मग ते एक्स्ट्रा दंड आकारतात. त्यापेक्षा म्हणलं चला आता ते पण द्यायचं आहे तर हे घेऊन जातील, किंवा जर कुणी 4-5 जणांचे कपडे असतील तर एकाने गेलं तरी जमतं, असं काहीतरी करायचं चाललंय. मग आता कुणाचा नंबर लागतो ते बघू आपण, किंवा एखाद्या वेळी हेच सगळ्यांचे घेऊन जातील. मी यांना म्हणलेलं की तुमच्या मित्रांपैकी जे श्रीच्या शाळेतले आहेत ना तर ते गेले तर बरं होईल, तर बघू म्हटले होतं. इयरिंग घातलेल्या नाहीत मी, त्याच्या मागचं रिझन ना कानाला असं थोडंसं हे झालं आहे, म्हणजे जखम झाल्यासारखी झाली आहे. ज्यांनी प्रिव्हियस ब्लॉग पाहिलं त्यांना माहिती आहे काय झालेलं ते, कारण काय होतं नकली कानातलं घातलं ना की ते जखम झाल्यासारखं आणि पस व्हायलासारखं होतं. आणि रेग्युलरचं माझं जे सोन्याचं आहे तर त्याचं झालं असं, ते गुंड असतात ना तसे टॉप्स ते आहेत, पण त्याचं मागची पूर्णी हरवलेली, त्यामुळे ते करणंच होत नव्हतं. तर बघू आज आता थोडासा वेळ मिळाला तर जाऊन यावं म्हणते आणि त्या पूर्णा पण घेऊन याव्या.